नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्तीचे वय वाढ, वर्ग दोन आणि वर्ग तीन कर्मचाऱ्यांना अतिरिक्त लाभांसह मोठी सवलत, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या संपूर्ण मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होईल अशा एका मोठ्या निर्णयात वर्ग दोन आणि वर्ग तीनच्या सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अधिकृतपणे वाढविण्यात आले आहे. सरकारच्या घोषणेनुसार निवृत्तीचे वय वाढवण्यात येईल, जसे की या कर्मचाऱ्यांचा कार्यकाळ आणि आर्थिक सुरक्षितता पूर्णपणे समृद्ध करण्यासाठी, ज्यामुळे त्यांचे जीवन हळूहळू सोपे होईल. या व्यतिरिक्त या कामगार गटांच्या संपूर्ण कारकिर्दीचे आणि निवृत्तीनंतरचे फायदे प्लॅस्टिकलाइज करण्यासाठी अनेक अतिरिक्त प्रोत्साहन जारी केले जाणार आहेत. निवृत्तीचे वय वाढ संपूर्ण माहिती जाणून घ्या मित्रांनो. विविध विभागांमधील वर्ग दोन आणि वर्ग तीन कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय साठ वर्षावरून बासष्ट वर्ष करण्यात आले आहे. ही एक अशी सुधारणा आहे जी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त दोन वर्षाची रोजगार सुरक्षा, पगार आणि सरकारी सेवा लाभ देण्याच्या आश्वासनासह आरामदायी वातावरण निर्माण करेल. सरकारने जोर दिल्याप्रमाणे हे महत्त्वाचे पाऊल म्हणजे कर्मचाऱ्यांच्या सेवा वितरण भूमिकांचे व्यवस्थापन चांगल्या कामांच्या पार्श्वभूमीतून येणाऱ्या अनुभवी लोकांकडून करण्याच्या मागण्या मान्य करण्यापलीकडे आहे. या मुदतवाढीमुळे कर्मचाऱ्यांना निवृत्ती योज नियोजन करण्यासाठी, त्यांच्या पेन्शन योगदानावर बचत करण्यासाठी आणि पेन्शनची रक्कम वाढवण्यासाठी अधिक वेळ मिळेल. अतिरिक्त फायदे कोणते आहेत पहा मित्रांनो. अतिरिक्त फायद्यामध्ये निवृत्तीचे वाढवण्याकर व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना इतर विविध फायदे मिळतील, जसे की वाढीव पेन्शन जमा, निवृत्तीनंतर दोन अतिरिक्त वर्ष पेन्शनची रक्कम मिळेल. दुसरा पॉईंट आहे ग्रॅच्युइटी फायद्यामध्ये वाढ होईल. दीर्घ सेवा कालावधीसाठी ग्रॅच्युइटी अर्थातच जास्त असेल. वाढीव आरोग्य आणि कल्याणकारी फायदे, वैद्यकीय विमा आणि कल्याणकारी योजनांचे फायदे निवृत्तीच्या नवीन वयापर्यंत सुरू राहतील. त्यानंतर आहे पदोन्नतीच्या संधी, निवृत्तीच्या जवळ असलेल्या पदोन्नती आणि पगारवाढीच्या दीर्घ संधीचा लाभ घेता येईल. कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होईल या निवृत्तीच्या वाढीचा तेही पहा मित्रांनो. वर्ग दोन आणि वर्ग तीनच्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक उत्तम मनोबल वाढवणारे आहे. बरेच कर्मचारी आधीच निवृत्तीच्या उंबरठ्यावर होते, परंतु आता ते सेवा करत राहू शकतात आणि चांगले आर्थिक भविष्य सुरक्षित करू शकतात. जोडलेल्या वर्षाचा अर्थ आणि असा आहे की ते पी एफ आणि ई पी एफ योगदानातून मोठ्या निधीसह निवृत्त होतील. तज्ज्ञांचे मत आहे की अनुभवी कर्मचारी कायम ठेवून आणि महत्त्वाच्या प्रशासकीय क्षेत्रात मनुष्यबळ भरतीचा दबाव कमी करून सरकारला नजीकच्या भविष्यात फायदा होईल. निष्कर्ष जाणून घ्या मित्रांनो. अतिरिक्त भत्त्यासह निवृत्तीच्या वयात वाढ केल्याने वर्ग दोन आणि वर्ग तीनच्या कर्मचाऱ्यांसाठी इतिहास घडतो. आता सरकारी कर्मचारी चांगल्या आर्थिक संधी आणि वाढीव नोकरी सुरक्षिततेमुळे निवृत्तीसाठी अधिक आरामदायी आणि फायदेशीर भविष्याची योजना आखू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.